नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. साम टीव्हीच्या MAHARASHTRA CALLING या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत पुण्यातील MCF म्हणजेच Martial Cadet Force India Academy, Pimple Nilakh, पुणेचे director founder गणेश बोराटे sir. सगळ्यात आधी त्यांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत आमच्या स्टुडिओत. जर आपल्या मुलांना उन्हाळ्याची सुट्टी लागते, समर वेकेशन्स लागतात, तर त्यांना कुठे पाठवायचं? तर MCFचे जे कमांडो ट्रेनिंग समर कॅम्प्स आहेत हे तुमच्यासाठी एक चांगला पर्याय ठरू शकतात. त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी MCF विषयी आपण जाणून घेऊया. MCFची स्थापना ही 2010 साली पुण्यातील पिंपळे निलखमध्ये झाली. MCFचे संचालक गणेश बोराटे हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील झरेगावचे आहेत. तसंच MCF महाराष्ट्रात प्रसिद्ध अकॅडमी म्हणून ओळखली जाते. मार्शल कॅडेट फोर्स इंडिया अकॅडमीचे जी स्थापना जी आहे, या स्थापनेत गणेश बोराटे यांना मोलाचं सहकार्य लाभलं ते राजू गोसावी सरांचं आणि ट्रेनिंग कमांडर सदाशिव जाधव सरांचं. MCF अकॅडमीच्या पुणे, मुंबई, वाशी, नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर, कोल्हापूर, सातारा, सावंतवाडी अशा विविध ठिकाणी महाराष्ट्रात शाखा आहेत. तसंच ही अकॅडमी दरवर्षी मार्च ते जून या दरम्यान महाबळेश्वरच्या पाचगणी इथं समर कॅम्पसुद्धा, उन्हाळी शिबिर ज्याला आपण म्हणतो ते आयोजित करतं आणि मुलांना शिस्तप्रिय, सेल्फ डिपेंडंट तसंच सेल्फ डिफेन्स त्यांना स्वसंरक्षण त्यांना शिकता यावं, तसंच त्यांना स्वावलंबी होता यावं यासाठी आर्मी, नेव्ही, पोलीस भरती अशा देशसेवेमध्ये जे ट्रेनिंग दिलं जातं या देशसेवांमध्ये सहभागी होण्यासाठी त्याविषयीचं ट्रेनिंग देतं. तसंच आउटडोअर ॲक्टिव्हिटीजसुद्धा या संस्थेमार्फत शिकवल्या जातात, दिल्या जातात. तसंच समर कॅम्पमध्ये या संस्थेमध्ये जे समर कॅम्प घेतले जातात त्यात मुलांना रहिवासासह म्हणजेच निवासासह horse riding, rifle shooting, trekking, धनुर्विद्या, commando training, adventure training, adventure skills, physical training तसंच वॉटर ॲडव्हेंचर्स या सगळ्या विविध गोष्टी ज्या आहेत त्या शिकवल्या जातात. तसंच उन्हाळी शिबिर नाही तर महाराष्ट्रातील 100हून अधिक शाळांमध्ये सरांची संस्था कार्यरत आहेत आणि या शाळांमध्ये युनिक स्कूल ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा MCF तर्फे राबवण्यात येतात. तर या सगळ्याविषयी चला तर मग आपण सरांकडनं, गणेश सरांकडनं माहिती जाणून घेऊयात. सगळ्यात आधी मी सरांना विचारणार आहे की ही अकॅडमी जी आहे MCF, याची स्थापना करण्यामागे नेमकी सरांची संकल्पना काय होती आणि ही अकॅडमी नेमकी काय आहे? गणेशजी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सर, सगळ्यात आधी आम्हाला सांगाल की MCFची स्थापना करावं असं तुम्हाला का वाटलं?
संकल्पना काय होती यामागची, या संस्थेच्या स्थापनेमागची?
ओके. तर साधारणतः जेव्हा माझं कॉलेज झालं तर कॉलेज होत असताना मी NCC केलेले आहे. तर NCC जवळपास मी 16 कॅम्प केलेला आहे. तर 16 कॅम्पमध्ये जे काय मी शिकलो आहे, जो मला एक्सपिरियन्स आलेला आहे, तर तो मला फायदेशीर झाला आहे. आणि त्याच्यावर मी धर्तीवर माझं 2008 साली माझं ग्रॅज्युएशन झालं, NCC झाली आणि NCC झाल्यानंतर मी BPEd केलं. 2010 साली माझं BPEd संपलं. त्यानंतर मी एक संकल्पने केली की NCC हे फक्त क्वचित मुलांना पार्टिसिपेट होता येतं. जसं तुमच्या बाबा 500 विद्यार्थी संख्या असेल तर तुम्ही 50 विद्यार्थ्यांना सहभागी घेऊ शकता. मग बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? कारण का आज जर बघायला गेलं तर मुलांना मानसिक आणि फिजिकल म्हणजे जे चांगली ताकद पाहिजे ते जेव्हा तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटीज करताल त्यावेळेस भेटते. मग हे भेटण्यासाठी की बाकीच्या मुलांना फक्त स्टडी आणि हे मग बाकी टाईम देतच नाहीत. म्हणजे मुलं आहेत ते 50च जातात, बाकीच्या मुलांना नाही आहे. त्या धर्तीवर एक संकल्पना मी हे केले की आपण हे सगळ्या मुलांसाठी केलं तर काय होईल. तर फर्स्ट आम्ही 2009ला एज अ ट्रायल केला. आम्ही एक कॅम्प ऑर्गनाईज केला की कारण मी कॅम्प केलं होतं, तर कॅम्प कशा पद्धतीने आपण करायचा किंवा कसा असतो किंवा कसा आपण घेऊ शकतो हे एज अ ट्रायल केलं. तेव्हा आमच्याकडे फक्त 63 मुलांनी पार्टिसिपेट केलं 2009ला. मग ही संकल्पना केली, आपल्याला जर पुढं जायचं असेल, मुलांना सगळीकडं शिकवायचं असेल, सगळ्या मुलांना ह्याच्यात घ्यायचं असेल, त्यांना फिजिकली आणि मेंटली प्रिपेअर करायचं असेल, तर आम्ही 2010 साली मार्शल कॅडेट फोर्स ही संस्था स्थापन केली पुण्यामध्ये. त्याचबरोबर आमच्यासोबत मग वेगवेगळे जे आर्मीचे लोक आहेत, एअरफोर्सचे, मग हे जे एक्स आर्मी पर्सन हे आम्ही एकट्ठा केले. त्याचबरोबर आमचे राजू गोसावी सर ते ब्लॅक बेल्ट आहेत, 6 दॅन ब्लॅक बेल्ट आहेत.
वा.
त्याचबरोबर ते कालांतर 1-2 वर्ष गेल्यानंतर आम्हाला जे काही ट्रेनिंग कमांडर आहेत आमचे सदाशिव जाधव सर, ते आम्हाला भेटले. त्याचबरोबर भरपूर म्हणजे आमच्याकडे जवळपास 30% लोक एक सर्व्हिसमॅन आहेत आणि आमचा जो स्टाफ आहे तो वेल क्वालिफाईड आहे. ॲडव्हेंचर असून द्या, कमांडो ट्रेनिंग असून द्या, जे बी काय डिझास्टर आपत्ती व्यवस्थापनाचं असून द्या, फिजिकली ड्रिल वगैरे शिकवण्यासाठी सर्व काय. तर ह्यामध्ये आमचं कॅटेगरीमध्ये आम्ही बायफर्गेशन केलं की 30% आमचे एक सर्व्हिसमॅन असतात, 30% आमचे जे काही स्पोर्ट म्हणजे MPEd BPEd झालेले आहेत हे 60 आणि 40 आहे की जे नवीन वर्ग आहे, तरुण वर्ग ज्यांना आता जॉबची गरज आहे किंवा NCC झालेलं आहे, स्पोर्टमध्ये नॅशनल झालेलं आहेत, ह्यांच्यासाठी 40%. तर आमच्याकडं असं नाही की आम्ही मुलांनाच फक्त प्रिपेअर करतो, मुलीसुद्धा आमच्या इथं पार्टिसिपेट होतात.
वा.
त्यामध्ये आमच्याकडं जवळपास आता 150चा म्हणजे स्टाफ आहे. म्हणजे आमच्याकडे जे काही ट्रेनर आहे ते 150 म्हणजे आहेत. त्यामध्ये आमच्याकडे जवळजवळ 35 ते 40 जे आहेत ते लेडीज स्टाफ आहे आणि तो बी वेल क्वालिफाईड की जेणेकरून मुलांना ते ट्रेनिंग दिल्यानंतर, स्किल ॲक्टिव्हिटीज दिल्यानंतर त्या मुलांना त्यामध्ये फायदा होतोच.
अच्छा.
तर ह्या धर्तीवर आम्ही ते संकल्पना चालू केली आणि आम्ही हे संकल्पना 2010लाच चालू केली. आता आहे 2024. तर ह्या 13 वर्षाच्या काळामध्ये आम्ही 100+ स्कूलमध्ये आता हे ट्रेनिंग देतो आणि ऑल महाराष्ट्रात 10 जिल्ह्यामध्ये तर जवळपास चालू आहे. आणि आमचं कन्सेप्ट आहे 2025पर्यंत कमीत कमी हे जो जे 35, 36, 38 जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये आमचं करायचं चाललं आहे आणि कमसे कम जेवढे 300पर्यंत स्कूल जातील अशी अपेक्षा आहे.
अच्छा. हां, हां.
त्याचबरोबर आमचा स्टाफ बी तेवढा असेल आणि तेवढं आमचं ग्रोईंग आहे. तर आम्ही आत्ता 65,000 मुलांना ट्रेनिंग देतो आहे.
अच्छा. गणेश सर, आणखी एक महत्त्वाचं, खरं तर मार्च ते जून या महिन्यादरम्यान म्हणजे समर वेकेशनच्या काळात उन्हाळी शिबिरं आयोजित केली जातात MCF मार्फत.
हो, बरोबर.
तर याविषयी सांगा, कुठे होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शिबिरांना जर पालकांना आपल्या पाल्यांना पाठवायचं असेल किंवा जे विद्यार्थी यात येऊ इच्छितात त्यांनी कसं यायचं?
बरोबर. हो, येस. तर हा आमचा MCF समर कॅम्प ही कन्सेप्ट आम्ही 2010ला म्हणजे 2009ला स्टार्ट केले, पण 2010पासून ते आतापर्यंत हा 14वा कॅम्प आहे. एक 2020मध्ये फक्त लॉकडाऊनमुळं आमचा झाला नाही आहे, पण आता हा 14वा कॅम्प आहे. तर आम्ही जो महाबळेश्वरमध्ये हे कॅम्प घेण्याचं कारण काय की थंड हवेचं ठिकाण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, मुलांचं पिकनिक बी तिथं म्हणजे याचं होऊन जाते आणि त्याबरोबर हे कमांडो ट्रेनिंग जे आहे, ॲडव्हेंचर ट्रेनिंग आहे, समर मिलिटरी ट्रेनिंग कॅम्प आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा कॅम्प आहे आणि क्रॅश कोर्स, असं हे 5 कॅम्प आम्ही ऑर्गनाईज करतो. तर 5 कॅम्पमध्ये आमचे 5 दिवस, 7 दिवस, 15 दिवस, 30 दिवस अशा कालावधीतले आम्ही कॅम्प कंडक्ट करत असतो. तर ह्या कालावधीच्या कॅम्पमध्ये ज्या मुलांचा एज ग्रुप असतो 7 वर्षे ते 18 वर्षापर्यंत मुला-मुलींना, म्हणजे विद्यार्थी मुलं बी आणि मुली बी पार्टिसिपेट होऊ शकतात ह्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये आम्ही एज ग्रुप करतो, जसं 7 ते 9 आहे, 10 ते 11 आहे, 12 ते 13 असे म्हणजे 2-2 वर्षाचे आम्ही ग्रुप करत असतो.
अच्छा.
त्याला कंपनीज आहे, Alpha Bravo Charlie Delta Echo अशा आम्ही कंपनी हे केल्या आणि त्याप्रमाणे त्यांच्याकडं आम्ही ट्रेनिंग त्या ग्रुपवाईज आम्ही देतो. 15 जणांचा एक ग्रुप असतो, त्याबरोबर पर्सनली ऑब्झर्व राहण्यासाठी किंवा पर्सनली ट्रेनिंग देण्यासाठी त्यांना तेवढंच ग्रुप असतो आमचा आणि तो आम्ही ग्रुप तयार करून त्यांना त्या पद्धतीने ट्रेनिंग देत असतो.
अच्छा. सर, आणखी एक महत्त्वाचं, आता तुम्ही मगाशी तुमच्या उत्तरात पहिल्यांदा बोलताना म्हणालात की स्टाफ ट्रेंड आहे, जवळपास 150 संख्येचा स्टाफ आहे.
हां, हो हो हो
तर ह्या सगळ्यांमध्ये, या सगळ्या स्टाफच्या थ्रू मुलांची काळजी घेणं हे एक मोठं स्किल असेल, तर मग त्याविषयी सांगा, कशा प्रकारे मुलांची काळजी घेतली जाते?
हो, बरोबर. नाही, हां, प्रथम आता जे काय धगधगीचं जीवन चालू आहे ह्याच्यामध्ये मुलांना म्हणजे काय होईल किंवा कधी काय होऊ शकतं हे सांगू शकत नाही असं विषय आहे. तर त्याबाबत एक तर फर्स्ट प्रायोरिटी मी आहे. आता माझा जर मुलगा मी दुसरीकडे कुठं पाठवायचं म्हटलं की 4 वेळा नाही 100 वेळा विचार करतो, कारण का आता सध्या म्हणजे काय कधी होईल काही सांगता येत नाही.
खरंय, खरंय.
तर ह्या दृष्टीने आमचं फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे सिक्युरिटी, सेफ्टी आणि असलेला आमच्यावर जे काही लोकांचा ट्रस्ट आहे तो आम्ही बिल्ड केलेला आहे.
हां.
म्हणजे काय की पूर्णपणे मुलींसाठी बघितलं तर पूर्णपणे आमचा मुलींचा ग्रुप असतात, मुलींना हँडल करण्यासाठी जे पार्टिसिपेट होणार त्यांना लेडीज स्टाफ आमचा असतो, ट्रेनिंग देण्यासाठी बी असतो. आणि जर आमच्या इथं रेसिडेन्सी कॅम्पला आले तर पूर्णपणे झोपण्यापासून ते पूर्ण ट्रेनिंग होईपर्यंत त्यांच्याबरोबर लेडीज स्टाफ असतो. तर त्यांचे काय जे काय केअर आहे त्यांचं, म्हणजे सपोज काय आजारी पडले तर 24 आवर्स आमच्याकडे नर्स असिस्टंट आहेत, डॉक्टर आहेत आणि त्यामुळं सगळे त्यांची केअर घेतली जाते.
अच्छा.
आणि असं नाही की मुलांना मोटिवेट करून आम्ही शिकवतो.
एखादा मुलगा भीत असतो, त्याला भीती वाटते, तर त्यांना असं नाही की त्यांना मोटिवेट केलं जातं आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना ट्रीट करतो आणि ट्रेनिंग देतो. दुसरं म्हणजे काय की CC कॅमेरे वगैरे सर्व आम्ही अवेलेबिलिटी आहे. जरी काय कोणाला असं वाटलं तरी ती म्हणजे त्याच्या CC कॅमेरेच्या अंदाजमध्ये असतात. त्याचबरोबर जे काही ट्रेनिंग आहे ते पूर्णपणे जे ट्रेनिंगचा पार्ट बघितलं तर आमचे <clears throat> एखादं ट्रेनिंग कमी असतं, पण पूर्णपणे त्यांना सिक्युअर आम्ही जास्त ठेवतो, कारण का ट्रेनिंग आपण परत देऊ शकतो, पण एखादा हादसा झाला तर आपण त्याला परत नाही घेऊ शकत. त्यासाठी आमचं जे काही क्वालिटीचे इक्विपमेंट आहे ते आम्ही आहे, जे ट्रेनर आहे ते त्या पद्धतीने ट्रीट करतात, म्हणजे स्किलवाले आहेत, त्यामुळं पूर्णपणे सिक्युरिटी सेफ्टी बघून आम्ही त्या म्हणजे ट्रेनिंग देत असतो.
अच्छा, नक्कीच. तर MCF academy जी आहे यातला ट्रेनिंग स्टाफ जो आहे तो स्टाफ अतिशय निष्णात असा आहे. त्यांच्या काही प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत त्या पाहूया.
नमस्कार, माझं नाव नवीन भगवान तापकीर. मी काकाज इंटरनॅशनल स्कूलचा डिरेक्टर आहे. मी गेले 2 वर्ष MCF वापरतो आहे गणेश सरांची. MCF जे आहे, MCFमुळं आमच्या मुलांचं शारीरिक खूप चांगली बदल त्यांच्यामध्ये घडले आहेत. MCFमध्ये जे मलखांब वगैरे जे मुलं करतात त्याच्यामुळं पॅरेंट्सला खूप उत्साह भेटतो आहे. आणि MCFमध्ये आम्ही हॉर्स रायडिंग घेतो, त्या हॉर्स रायडिंगमध्ये सुद्धा मुलं खूप चांगलं करतायत. गणेश सरांचं खूप बारीक लक्ष असतं सगळ्या मुलांकडं आणि गणेश सर खूप छान प्रकारे आम्हाला सर्व्हिस देत आहेत. तर मी असं सांगेल की आपल्या जेवढ्या जवळच्या स्कूल आहेत त्यांनी यांचं MCF घ्यावं, जेणेकरून सगळ्या मुलांना MCFची छानपैकी ट्रेनिंग मिळेल आणि आपली सगळी मुलं जी भारताचं भविष्य आहे ती आपण घडवू शकेल.
मी कॅप्टन सदाशिव जाधव, मार्शल कॅडेट फोर्समध्ये ट्रेनिंग कमांडर आहे. मार्शल कॅडेट फोर्स ही एक मुलासनी ट्रेनिंग देणारा एक संस्था आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये नगर, नाशिक, पुणे, मुंबई, गोवा या ठिकाणी चालते. मुलासनी करिअरच्या गाईडलाईन्स जसं की नेव्ही, एअरफोर्स, आर्मीमध्ये जायच्यासाठी कसं जायचं हे क्लिअर ह्या गाईडलाईनमध्ये दिलं जातं. मार्शल कॅडेट फोर्स ही एक संस्था जेणेकरून मुलांचं भविष्य पुढच्या देशात दाखवलं जातं.
या प्रतिक्रियानंतर आता वेळ झाली आहे ब्रेकची. ब्रेकनंतर पुन्हा भेटणार आहोत. पाहत रहा MAHARASHTRA CALLING. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं स्वागत. आपण MCF training अकॅडमीविषयी जाणून घेतोय आणि गणेश बोराटे सर आपल्याबरोबर आहेत. गणेशजी, आपलं स्वागत पुन्हा. सर, तुमच्या संस्थेचं ब्रीद आहे, त्या ब्रीदविषयी सांगा, कारण अतिशय कॅची असं हे लक्ष वेधणारं आहे, त्याविषयी थोडंसं सांगा.
ओके. तेच आमचं MCFचं ब्रीद वाक्य आहे, क्रिएटिंग टुमॉरो रिस्पॉन्सिबल सिटीजन. आत्ताची जी काही मुलं आहेत उद्याचे कर्तव्यदक्ष नागरिक बनणार आहेत, ते नागरिक असे बनले पाहिजे की फिजिकली, मेंटली असे प्रिपेअर पाहिजेत आणि त्यांनी कुठल्याही विभागामध्ये करिअर घडावा.
असं नाही की डॉक्टर व्हावं की पूर्णपणे इंजिनिअरला जावं, ITमध्ये जावं, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, जिथं जाताल तिथं इन फ्युचरचे ते सिटीजन आहेत. म्हणजे जे काय इंडिया बनत आहे, त्या नवीन भारत देश जे बनत चालला आहे त्याचं ते एक कर्तव्यदक्ष नागरिक आहेत. त्यामुळं त्यांना जे काही ट्रेनिंग द्यायचं आहे, जे आत्ता पहिली ते दहावी ह्या वयात जे ट्रेनिंग त्यांना दिलं जातं हे संसारिक असतं. त्याप्रमाणे आम्ही जे त्यांना देतो ते मुलं रुजवतात आणि करतात. तर त्यांचं आत्तापासून एक आवड निर्माण झाली की त्या पद्धतीने ते करत राहतात. आणि जे ट्रेनिंग आम्ही देतो त्या मुलांच्या आयुष्यभरासाठी उपयोगी आहे की आपत्ती व्यवस्थापनाचं ट्रेनिंग आहे, पंक्च्युअलिटी आहे, त्यांचा पूर्ण डिसिप्लिनचा पार्ट आहे, तर सर्व शिस्त वगैरे, टाईम मॅनेजमेंट आहे, टाईमला महत्त्व देणं. तर ह्या ज्या जीवनात म्हणजे लाईफमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यांना हे उपयुक्त असं ट्रेनिंग आहे. त्यामुळं त्या धर्तीवर आपल्याला बनवायचं तर एक रिस्पॉन्सिबल सिटीजन बनवायचा, तर बाकी तर करिअर बनवणार, पण एक पहिला फर्स्ट त्यांनी काय बनलं पाहिजे, एक कर्तव्यदक्ष नागरिक बनला पाहिजे. तर ह्या हेतूने जो तो कर्तव्यदक्ष नागरिक बनला तर तो म्हणजे लाईफमध्ये तो त्यांचा जे काही त्यांचं करिअरचा एम आहे तो बनणारच. तर त्यासाठी आमचा हा म्हणजे क्रिएटिंग टुमॉरोज रिस्पॉन्सिबल सिटीजन हा आमचा ब्रीदवाक्य ठेवण्याचा उद्देश होता आणि तो आम्ही साध्य करतो आहे.
नक्कीच. नक्कीच. सर, आपल्या ह्या समर कॅम्पमध्ये विशेषतः कोणत्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि त्यातही साहसी ॲक्टिव्हिटीज पण आहेत, या सगळ्यात साहसी उपक्रमसुद्धा आहेत, त्याविषयी सुद्धा सांगा, जी मुलांसाठी तुम्ही विशेषतः राबवता.
हो. बरोबर आहे. येस. तर बेसिकली आम्ही जे काही MCF समर कॅम्पमध्ये एक आमचे मेन म्हणजे एक तर कमांडो ट्रेनिंग असतं. तर कमांडो ट्रेनिंगमध्ये की त्या मुलांचं सकाळ उठल्या 5 वाजल्यापासून उठतात ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत त्यांचं शेड्यूल असतं.
हं, हं.
तर बेसिकली काय आहे की सकाळी 5 वाजता 6 वाजेपर्यंत त्यांचं तयारी होते त्यांचे. 6 वाजता त्यांना 6 ते 8 वाजेपर्यंत त्यांचे प्रेयर वगैरे होते.
हं, हं.
नॅशनल अँथम झाल्यानंतर त्यांचं योगा, मॉर्निंग वॉक असतं.
हं, हं.
त्यानंतर PT exercise असतात. मग 8 ते 9 त्यांचा ब्रेकफास्ट असतो. ब्रेकफास्ट झाल्यानंतर 9 ते 12 वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चालतात, जसे की त्यामध्ये लाठीकाठी आहे, ऑब्स्टॅकल ट्रेनिंग आहे, रॉक क्लाइम्बिंग आहे, रॅपलिंग आहे, झिपलाईन, असे सर्किट ट्रेनिंग त्यांचं चाललेलं असतं. 12 ते 3मध्ये त्यांचं रेस्ट असते. रेस्टमध्ये त्यांचं जेवण असतं, अंघोळ करतात आणि रेस्ट करतात. 3 ते 5 परत ॲक्टिव्हिटीज चालतात त्यांच्या वेगवेगळ्या, जे आम्ही टाईमटेबलप्रमाणे ठरवलेले असतात. आणि त्यानंतर 5 ते 5:30 परत त्यांची रिफ्रेशमेंट असते. तर रिफ्रेशमेंट झाल्यानंतर 5:30 ते 6:30 त्यांना स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज वेगवेगळ्या त्यांच्या ग्रुप वाईज त्यांना खेळायला दिलेल्या असतात. आणि 6, 6:30 वाजल्यानंतर रोल कॉल असतो 7 वाजेपर्यंत. रोल कॉल झाल्यानंतर 7 ते 7:30 त्यांना फ्रेश होण्यासाठी दिलेले असतात. आणि then त्यानंतर एक संध्याकाळी आमचा एक टास्क असतो त्यांना कल्चर ॲक्टिव्हिटीजचा. मग प्रत्येक ग्रुपला आम्ही एक टास्क दिलेला असतो की तो प्रिपेअर करायचा असतो त्यांना, त्यासाठी एक अर्धा तास त्यांना वेळ असतो. आणि 8 ते 9 वाजता डिनर होतं. डिनर झाल्यानंतर 9 ते 10:30 वाजेपर्यंत. तर पूर्णपणे त्यांचं ग्रुप डान्स, ग्रुप सॉन्ग, परत drama act, solo song, solo dance अशावर त्यांचे हे चालतात, म्हणजे ॲक्टिव्हिटीज चालतात. तर पर्सनली मग त्यांचं काय होतं, लिडरशिप डेव्हलपमेंट त्यांचं इन बॉडी लँग्वेज चेंज होतं मुलांचं, एक त्यांना एक करेज तयार होतो, कॉन्फिडन्स येतो त्यांना आणि ॲटोमॅटिक ते पुढं जातात. आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही आम्ही हे स्किल ॲक्टिव्हिटीज करून घेतो सगळ्या, जसं वॉटर ॲक्टिव्हिटीज आहे, त्यामध्ये वॉटर ॲक्टिव्हिटीज स्विमिंग आहे, रेन डान्स आहे, परत आपण बोटिंगचा एक प्रकार आहे, परत अजून दुसरं एक पॅराग्लायडिंग आहे. त्या मग बाकीच्या जर फिजिकली म्हणजे ग्राउंडवरच्या जर ॲक्टिव्हिटीज बघितल्या तर मग ऑब्स्टॅकल ट्रेनिंग आहे, मलखांब आहे, रोप मलखांब आहे, त्यानंतर लाठीकाठीचा मर्दानी खेळ आम्ही शक्यतो सगळं घेतो की आजकाल लोकांना स्किल यायला बी पाहिजेत आणि मुलांना ते पाहिजेनच की स्वतःचं सेल्फ डिफेन्स करण्यासाठी सेल्फ डिफेन्स मार्शल आर्टचं ट्रेनिंग चालतं, तर हे होतात.
हं, हं. हं, हं.
आणि ॲडव्हेंचरमध्ये आमच्याकडे झिपलाईन आहे, रॉक क्लाइम्बिंग आहे, रॅपलिंग आहे, हे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजमध्ये होतात.
हं, हं.
आणि दुसरं म्हणजे त्यांना जे काय बाकीचं ड्रिल हा एक मार्च पास म्हणजे स्वतःचं हे करण्यासाठी डिसिप्लिन सुधारण्यासाठी जो असतो मार्च पास, तो ड्रिल हे विषय आम्ही त्यात जास्त करून घेतो की त्यामध्ये मुलांना टाईम मॅनेजमेंट, राहायचं कसं, उभं राहायचं कसं, दुसऱ्यांबरोबर बोलायचं कसं, हे ज्या काही गोष्टी आहेत त्या त्यामध्ये शिकवल्या जातात.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
तर हे पूर्णपणे जे एक सर्व्हिसमॅन आहेत आमचे ते ट्रेनिंग करून घेतात हे सगळं.
हं, हं. अच्छा सर, आणखी एक महत्त्वाचा MCFचा हेतू आहे, हा आहे की देशसेवेसाठी अधिकाधिक मुलांना तयार करणं आणि देशसेवेच्या भावनेचं जे बी आहे, ते बीज आहे, ते आत्तापासूनच लहान वयात मुलांमध्ये रुजवणं.
हं, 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 हं. हो, बरोबर. हं, हं. बरोबर. ओके.
तर त्या दृष्टीने कशाप्रकारे मुलांची तयारी करून घेतली जाते?
हं. बरोबर. मला महाराष्ट्रातील सगळ्या पालकवर्गांना हे सांगायचं आहे, आपण काय करतो की 10वी झाल्यानंतर 11वीला मुलगा गेला किंवा विद्यार्थी गेला की आपलं असतं की मला त्याला मेडिकलला पाठवायचं, म्हणजे डॉक्टर बनवायचे, इंजिनियर बनवायचे किंवा आर्मीत पाठवायचे, म्हणजे वेगवेगळ्या संकल्पना. पण हे न करता पालकवर्गांनी हे केलं पाहिजे की आत्तापासून कमीत कमी 5वीला मुलगा विद्यार्थी गेला की त्यांनी फाउंडेशन कोर्स आहे जो म्हणजे हे तयारी आहे हे ह्यांनी केलेले पाहिजे की मुलांनी त्यावेळेस मग त्यांचा एम जे आहे, मग ह्याच्यातून हे जे ट्रेनिंग घेतल्यानंतर किंवा हे आमच्या कॅम्पला आल्यानंतर ह्यांना एक काय भेटतं की एक तर प्रथम त्यांचं काय आहे की एक एम तयार होतो, मला हे बनायचं आहे, हे मला करायचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
दुसरी गोष्ट काय आहे की देशसेवा, की बाबा आपण देशासाठी काहीतरी लागतो तर हे आपण केलं पाहिजे, बरोबर. असं नाही की आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये भरती झाल्यानंतरच देशकार्य होतं असं नाही आहे. तर आपण आपल्या सिव्हिलच्या ह्याच्यामध्ये राहून आपण ते देशसेवा करू शकतो.
हं, हं, हं. हं, हं.
एकमेकांना मदत करणं, एकमेकांना जर काय अपघात झाला तर हेल्प करणं, असे आपण हे सर्व आपल्या अंगामध्ये जर हे संस्कार रुजले तर आपण 100% हे देणार आहोत. तर त्यासाठी हे जे काही ट्रेनिंग हे महत्त्वाचं आहे.
हं, हं.
तर हे ह्यांनी म्हणजे पालकवर्गाने जास्त आपल्या मुलांना हे सांगितलं पाहिजे की किंवा त्यांना प्रमोट केलं पाहिजे, हे ट्रेनिंग घ्यायला पाठवलं पाहिजे की हे घेतल्यानंतर जो काही इम्पॅक्ट होतो किंवा मुलांमध्ये इनबिल्ट जे काही चेंजेस होतात हे त्यांना भेटतात.
नक्कीच. तर MCAमध्ये आजवर अनेक पालकांनी आपल्या पाल्यांना समाविष्ट केलेलं आहे, त्यांच्या उन्हाळी शिबिरांमध्ये सहभागी व्हायला लावलेलं आहे आणि त्यानंतर मुलांमध्ये बऱ्याच प्रकारचे बदल, सुखावह बदल असे आलेले आहेत. तसंच अनेक शाळा जे आहेत या शाळांशी सुद्धा MCF academy संलग्न आहे आणि या शाळांसाठी सुद्धा, शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा MCF हे वेगवेगळे उपक्रम, परत प्रशिक्षण शिबिरं राबवते. त्याविषयीच्या काही प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत, त्या पाहूया.
I am Mrs. Kalplata D'Cruz, Principal of Kaka's International School, Rahatni. MCF, that is Martial Cadet Force, is a commando training session which is taken in our school from past 3 years. Martial Cadet Force teaches all the military activities here, like horse riding, lathi kathi, malkham, rope malkham. The children are benefited with this, with physical and mental health. So it controls their emotional things. They have control over their emotions. They have discipline in the field of their school.
नमस्कार, माझं नाव ऋतुजा तुपे. मागच्या वर्षी मी माझ्या मुलीला MCF समर कॅम्प या ठिकाणी एनरोल केलं होतं एक महिन्याच्या ॲक्टिव्हिटीज समर कॅम्पसाठी. ज्यावेळेस ती तिथे गेली होती आणि ज्यावेळेस ती रिटर्न आली, तिच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह चेंजेस मी नोटीस केले. तिथे काही स्किल ॲक्टिव्हिटीज घेतले जातात, ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज घेतले जातात किंवा त्यांची पर्सनॅलिटी कशी डेव्हलप होईल ह्या गोष्टीवर तिथे कॉन्सन्ट्रेट केलं जातं. तिच्यामध्ये रिटर्न आल्यानंतर खूप रिस्पॉन्सिबलपणा किंवा जे शेड्यूल आपण रुटीन करतो ते खूप मला पॉझिटिव्हली बघण्यात आलं.
सर, आणखी एक गोष्ट अशी की शाळेतल्या लहान मुलांसाठी सुद्धा MCF काही विशेष उपक्रम राबवतं, तर त्याविषयी सांगा.
हां,
लहान मुलांसाठी विशेषतः कोणत्या प्रकारची प्रशिक्षण शिबिरं असतात?
हो. आता लहान मुलांच्या संदर्भात बघितलं तर एक आम्ही युनिक ट्रेनिंग प्रोग्राम चालू केलेला आहे, तो तो कमांडो ट्रेनिंग कोर्स म्हणून आहे. तर हा बेसिकली आम्ही वर्षभर चालवतो, म्हणजे म्हणजे काही शाळेचे 10 महिने आहेत, 10 महिन्यामध्ये आपला हा प्रोग्राम असतो. तर बेसिक काय की जे फर्स्ट स्टँडर्डपासून थर्ड स्टँडर्डपर्यंत एक आमचा सब ज्युनियर ग्रुप आहे, त्यानंतर 4 to 6 हा ज्युनियर ग्रुप आहे आणि 7 to 9 आहे हा सिनियर ग्रुप आहे. तर ह्या 3-3 वर्षाचे ग्रुप पाडले, त्यांचा त्या पद्धतीने आम्ही एक प्रोग्राम बनवलेला आहे कमांडो ट्रेनिंग कोर्स. तर ह्याच्यामध्ये बेसिकली जे काही ट्रेनिंग आहे हे स्कूलच्या मध्ये होतं, म्हणजे विद्यार्थ्यांना बाहेर जाऊन हे ट्रेनिंग घ्यायची गरज नाही आणि स्कूलला बी बाहेर कुठं पाठवायची गरज नाही. तर ह्याच्यामध्ये बेसिकली जे काही आम्ही जवळजवळ 22 ॲक्टिव्हिटीज शिकवतो. 22 ॲक्टिव्हिटीज ह्या ह्यांच्या एका छताखाली म्हणजे स्कूलच्या ग्राउंडमध्ये, स्कूलच्या कॅम्पसमध्ये होतात.
तर हे सर्व ॲक्टिव्हिटीज त्यामध्ये जसं हॉर्स रायडिंग आहे, ऑब्स्टॅकल आहे, हे डिझास्टर मॅनेजमेंटचं स्कूल सेफ्टी प्रोग्राम आहे, त्याचबरोबर मलखांब आहे, रोप मलखांब आहे, ड्रिल आहे, हे मर्दानी खेळ आहेत, हे सगळे खेळ आम्ही स्कूलमध्ये हे शिकवतो. तर साधारणतः आमच्याकडे आता 100+ स्कूल आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये चालवलं आहे आणि 65,000 मुलं आत्तापर्यंत आमच्याकडे शिकतात. तर त्यामुळं आउटपुट आमच्याकडे आहे. काय काय स्कूल आमच्याकडे 8 वर्षापासून आहेत, काही आता नवीन आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही ते रन करत असतो.
नक्कीच. तर MCF ही जी कमांडो ट्रेनिंग अकॅडमी आहे, ही अकॅडमी तुमच्या मुलांसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकते. विशेषतः मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीत त्यांचा वेळ जर सत्कारणी लावायचा असेल, त्यांना त्यांच्या मनात देशसेवेची, देशसंरक्षणाची आणि स्वावलंबनाची भावना रुजवायची असेल तर MCFचं उन्हाळी शिबिर जे आहे, समर ट्रेनिंग कॅम्प जे आहेत, ते तुम्ही नक्कीच सहभागी व्हा. ह्यात तुमच्या मुलांना यात सहभागी होऊ द्या आणि तुमच्या मुलांमधला आमूलाग्र बदल जो घडणार आहे त्याचे साक्षीदार तुम्ही होऊ शकता. सर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर MAHARASHTRA CALLINGमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह, नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.